आरव पायलला म्हणाला, तू दिवसातून 2-4 वेळा तरी पडतेच. तर पायल रागाने म्हणाली, आणि मी जेवढ्या वेळा पडते ना त्याचे कारण तुम्हीच आहे. ओहो, तर तू असे म्हणतेस की तू माझ्यामुळे पडलीस? आरवने विचारले. पायल रागाने म्हणाली, आणि नाहीतर काय, मी तर खुर्चीवर बसून किती खुश होते, पण मग तुम्ही आलात आणि मी तुमच्याकडे बघू लागले आणि मग. एवढं बोलून पायल गप्प झाली आणि इकडे तिकडे पाहू लागली. आरव पुन्हा तिच्या दिशेने जाऊ लागला. त्याला तिच्याकडे येताना पाहून पुन्हा एकदा पायलचे हृदय जोरात धडधडू लागले. पायल वळली आणि निघू लागली, पण आरवने तिचा हात धरला आणि तिला जवळ घेऊन म्हणाला, पायल, माझ्याजवळ राहायची सवय कर, कारण आमच्या नाटकात तुला माझ्यासोबत खूप रोमॅन्स करायचा आहे. ते तर नाटकात करायचं आहे ना, मग आता तर मला सोडा, पायल नजर खाली करून म्हणाली. आरवने तिला जवळ घेऊन विचारले, आणि मी सोडले नाही तर? असे आरवने बोलताच पायलने लगेच त्याच्याकडे बघितले, पण काहीच बोलू शकले नाही. दोघेही एकमेकांच्या डोळ्यात पाहू लागले. तेवढ्यात संजू एका माणसासोबत तिथे आला. आरव आणि पायलला एकमेकांत हरवलेले पाहून त्याची पावले दारातच थांबली. 5 मिनिटे तो तिथेच उभा राहिला, पण आरव आणि पायल डोळे न मिचकवता एकमेकांकडे बघत होते. तेवढ्यात आधीही तिथे आला. काय झालं, तू बाहेर का थांबलास? आदीने संजूला विचारले. आदीचा आवाज ऐकून पायल लगेच आरवपासून दूर गेली. संजू हसत आत आला आणि म्हणाला, आरव आणि पायलजी नाटकाची रिहर्सल करत होते, त्यामुळे त्यांना डिस्टर्ब करणं मला योग्य वाटले नाही. आदी संजूकडे आला आणि म्हणाला, मी आणखी काही ड्रेस डिझाईन सिलेक्ट केले आहेत, चल मी तुला दाखवतो. तोपर्यंत तुझे हे मास्टरजी पायलची मेजरमेंट घेतील. ठीक आहे मास्टरजी, मेजरमेंट नीट घ्या, पायलजींचे कपडे त्यांना एकदम फिट बसायला हवेत, संजू म्हणाला. मास्टरजींनीही लगेच उत्तर दिले, काळजी करू नका संजू साहेब, मी माझे काम नीट करेल. गुड, संजू बोलला आणि आधीशी बोलत तिथून निघून गेला. तो निघून जाताच आरवने पायलकडे पाहिलं आणि मग बाल्कनीत येऊन त्याच्या फोनवरच्या रील्स पाहू लागला. मास्टरजींनी पायलची मापे घ्यायला सुरुवात केली. त्यांनी प्रथम पायलच्या पायांची आणि नंतर हातांची लांबी मोजली. हाताचे माप घेतल्यावर मास्टर म्हणाले, वळा. पायल त्यांच्याकडे पाठ करून उभी होती. तुमचे केस पुढे घ्या. मास्टरजींनी हे सांगताच आरवने लगेच त्यांच्याकडे पाहिले. पायलने हळूच पाठीवरचे सगळे केस काढले. पायलने बॅकलेस ब्लाऊज घातला होता, त्यामुळे तिच्या पाठीवर फक्त हुक स्ट्रीप दिसत होती. ते पाहून आरवने नजर फिरवली आणि विचार करू लागला. तेवढ्यात त्याची नजर लाईटच्या स्विचवर पडली.
मास्टरजीने पायलच्या शोल्डरचे माप घेण्यासाठी हात पुढे केलाच होता की आरवने हळूच हात पुढे केला आणि सर्व लाईट बंद झाल्या. खोलीत सगळीकडे अंधार झाला. पायल घाबरून ओरडणारच होती तेव्हा आरवने तिच्या तोंडावर हात ठेवून तिला पकडून तिथून घेऊन गेला. पायल स्वतःला सोडवण्यासाठी धडपडत होती तेव्हा आरव तिच्या कानात हळूच कुजबुजला, मी आहे. आरवचा आवाज ऐकून पायलच्या जीवात जीव आला. आरवनेही पायलला सोडले आणि तिचे मनगट धरून तिला गच्चीवर आणले. छतावर सर्वत्र लाईट होती. पायलला आजूबाजूच्या लाईट पाहताच जणू स्वर्ग सापडला असे वाटले. आरव तिच्या जवळ आला आणि म्हणाला, तुला घाबरायची गरज नाही पायल, इथे अंधार नाही. पायलने वळून विचारले, मला इथे का आणले? कारण तिकडे अंधार होता आणि तुला अंधाराची भीती वाटते. आरव असे म्हणताच पायलने आजूबाजूला बघितले आणि विचारले, मग इथे इतका प्रकाश कसा आहे? लाईट फक्त खालचीच का गेली? गच्चीवरची का गेली नाही? आणि आजूबाजूच्या बंगल्यांमध्येही लाईट आहे का? आरव मनात म्हणाला, आता मी हिला काय सांगू, कारण मलाच माहीत नाही मी लाईट का बंद केली. जर हिला कळले की मी खालच्या मजल्यावरील लाईट बंद केली आहे तर ही 100 प्रश्न विचारेल आणि मी एका प्रश्नाचेही उत्तर देऊ शकणार नाही. पायलने गच्चीवरून खाली पाहिलं आणि म्हणाली, लॉनमध्येही लाईट लागली आहे. मग लाईट फक्त घरातलीच कशी काय का गेली? मी एकदा चेक करून येते. एवढं बोलून पायल निघू लागली. पण आरवने पुन्हा तिचा हात धरला आणि तिला जवळ घेऊन म्हणाला, काही गरज नाही. जोपर्यंत तो मास्टरजी इथून निघून जात नाही तू कुठेही जाणार नाहीस. पायल आरवकडे आश्चर्याने पाहू लागली. पायलने आरवजवळ येऊन विचारले, मास्टरजी निघून जाऊ देत म्हणजे काय म्हणायचंय तुम्हाला? ते इथे तुमच्या कामासाठी आले आहेत ना? हो, ते इथे माझ्याच कामासाठी आले आहेत, पण ते तुझे मेजरमेंट घेणार नाहीत तर शीला घेईल. आरव असे बोलताच पायल डोळे न मिचकवता आरवकडे पाहू लागली. तिचा चेहरा बघून आरव विषय बदलत म्हणाला, म्हणजे मला तो मास्टर चांगला माणूस वाटत नाही. पण मला तर तसं काही वाटलं नाही. एका मुलीपेक्षा चांगलं कोणी समजू शकत नाही समोर उभी असलेली व्यक्ती तिच्याकडे कसं बघत आहे. त्यामुळे मला मास्टरजींच्या डोळ्यात काही चुकीचं दिसत नव्हतं. पायल असे म्हणताच आरव तिच्याकडे रोखून पाहू लागला. पायल उद्धटपणे म्हणाली, म्हणूनच मी माझे मेजरमेंट द्यायला जात आहे. एवढं बोलून पायल निघू लागली. पण आरवने तिचा हात धरला आणि म्हणाला, माझ्या परवानगीशिवाय तू कुठेही जाणार नाहीस, समजले? पायल रागाने तिचा हात सोडवत म्हणाली, मी तुमच्या नाटकाची नायिका आहे, तुमची गुलाम नाही. त्यामुळे तुम्ही हा रॉब माझ्यावर दाखवला नाही तर बरे होईल, समजलं? आरवने रागाने पायलचे दोन्ही हात पकडून तिला जवळ घेतले आणि म्हणाला, पायल, स्वतःला जास्त स्मार्ट समजू नकोस. तुला चांगलं माहीत आहे, कितीही फडफडली तरी होणार तर तेच जे मला पाहिजे. म्हणून जोपर्यंत मी सांगत नाही तोपर्यंत इथं शांतपणे उभी राहा, नाहीतर मी इथल्या पण लाईट बंद करेन. मग बस मग बस इथं एका कोपऱ्यात भीत. आरवने हे बोलताच पायलचे डोळे मोठे झाले. ती काहीतरी बोलणार होती तेवढ्यात आरवने तिच्या ओठांवर बोट ठेवले आणि म्हणाला, काही बोलू नकोस पायल, काहीही नाही. पायल एकटक आरवच्या डोळ्यात पाहू लागली. इकडे घरातील लाईट बंद होताच जनरेटर चालू झाले. मास्तरजी घरभर पायलला शोधत होते. आदी आणि संजू बोलत असताना त्यांची नजर समोरून येणाऱ्या मास्टरजींवर पडली. हे कुठे फिरत आहेत? यांना तर पायलची मेजरमेंट घ्यायला बोलावले आहे ना? आदी त्यांच्याकडे बघत संजूला म्हणाला. लाईट गेली म्हणून इथे आले असतील असे म्हणत संजू मास्तरजींकडे आला आणि विचारले, तुम्ही इथे काय करत आहात? पायलजींचे मेजरमेंट घेतले आहे का? कुठे घेतले अजून? लाईट बंद होताच पायल मॅडम कुठे गायब झाल्या माहीत नाही. गेली 10 मिनिटं मी त्यांना शोधतोय. हे मास्टरजींनी असे बोलताच आदी आणि संजू एकमेकांचे चेहरे पाहू लागले. आदीने मास्टरजींकडे पाहिलं आणि म्हणाला, तुम्ही खोलीत जा, मी पायलला आणतो. मास्टरजींनी होकार दिला आणि तिथून निघून लागले. तेव्हा त्यांना थांबवत आदी म्हणाला, एक मिनिट मास्टरजी. मास्टरजी थांबले आणि मागे वळून बघितले. मग संजू त्यांच्याजवळ आला आणि विचारले, मास्टरजी, तुम्ही जेव्हा पायलजींची मेजरमेंट घेत होता तेव्हा आरवसुद्धा तिथे होता ना? हो, ते गॅलरीतच उभे होते, मास्टरजी उत्तरले. संजूने लगेच विचारले, आणि लाईट बंद झाल्यावर पायलजींसोबत आरवही गायब झाला असावा? हो ना? हो, तेही तिथे नव्हते. मास्टरजींनी हे सांगताच संजू आधीकडे बघून हसायला लागला आणि पुन्हा मास्टरजींना म्हणाला, तुम्ही खोलीत जा, मी त्यांना लगेचच घेऊन येतो. मास्टरजींनी होकार दिला आणि परत गेले. ते निघून जाताच संजू म्हणाला, चला पायलजींना शोधू, मला खात्री आहे की त्या आरवसोबतच असणार. संजूने हे बोलताच आधीची पावले थांबली. संजूने त्याच्याकडे मागे वळून विचारले, काय झाले? तू काय विचार करत आहे? आधीने उत्तर दिले नाही. तो फक्त आरवचाच विचार करत होता. संजू हसत म्हणाला, आधी प्लीज माझ्यावर विश्वास ठेव. आरवला पायलच्या जवळ दुसरं कोणी आलेलं अजिबात आवडत नाही. मला खात्री आहे की आरवने लाईट बंद केली असेल आणि यावेळी तो पायलसोबत असेल. आधी हसत हसत म्हणाला, मिस्टर संजय, आरवचा मित्र असूनही तू त्याला नीट ओळखू शकला नाही, पण मी त्याला तुझ्यापेक्षा जास्त ओळखतो. जरी तो पायलच्या प्रेमात पडला तरी तो इतर कोणाला काय पण स्वतःलाही कधी कळू देणार नाही. यावेळी त्याच्या हृदयात पायलविषयी एक सॉफ्ट कॉर्नर नक्कीच तयार झाला आहे, परंतु प्रेम सध्या अशक्य आहे. संजू हसत म्हणाला, आधी मी हे पूर्ण आत्मविश्वासाने सांगतोय. आरवच्या मनात पायलविषयी प्रेमाच्या भावना रुजू लागल्या आहेत आणि या प्रेमामुळे आरवला मास्टरजींनी पायलचे मेजरमेंट घेणे आवडले नसावे आणि त्याने लाईट बंद केली आणि पायलला घेऊन गेला. आणि मी तुला हे देखील सांगतो, या घराचा मेन स्विच आरव जिथे उभा होता त्याच गॅलरीत आहे. आधी त्याच्याकडे डोळे विस्फारून पाहू लागला. तेव्हा संजूने आरवला फोन केला. टेरेसवरच्या झुल्यावर बसून पायलकडे एकटक पाहणाऱ्या आरवने संजूचा कॉल पाहिला आणि तो रिसीव्ह केला. संजू म्हणाला, आरव, पायल कुठे गेली? माहीत नाही आणि तुझाही काही पत्ता नाही. इकडे मास्टरजी तिच्या मेजरमेंटसाठी वाट पाहत आहेत, असं म्हणत संजूने फोनचा स्पीकर चालू केला. तेवढ्यात आरव ओरडला, चांगले झाले जे पायल तिथून गायब झाली, कारण तिचे मेजरमेंट घेण्यासाठी माहीत नाही तू कोणत्या गाढवाला आणले होते, काही कळत नाही त्याला. मेजरमेंटच्या नावाखाली तो कसा टाइमपास करत होता हे मी स्वतः पाहिले. त्याला आत्ताच्या आत्ता जायला सांग. तू वेडा झाला आहेस का? मास्टरजींनी कितीतरी मोठ्या मोठ्या स्टारची मापे घेतली आहेत. हे काम त्यांच्यापेक्षा चांगलं कोणच करू शकत नाही. तू आत्ताच पायलजींना बोलाव. मी बघतो की मास्टरजी काय चूक करत आहेत आणि जर त्यांनी खरोखरच पायलजींचे मेजरमेंट नीट घेतले नाही तर मी स्वतः पायलजींचे मेजरमेंट घेईन. मग तर काही प्रॉब्लेम होणार नाही ना तुला? आरव चिडून म्हणाला. संजू, तुला हे सगळं करायची काही गरज नाही, कारण पायलला स्वतःला यावेळी मेजरमेंट द्यायचं नाही. ती माझ्यासोबत पुढच्या सीनची रिहर्सल करत आहे. त्यामुळे तू तुझे काम आरामात पूर्ण कर. आपण उद्या पायलचे मेजरमेंट घेऊ. तू उद्या तुझे असिस्टंट नव्याला पाठव, ते येऊन पायलचे मेजरमेंट घेईल. अरे पण मी स्वतः इथे आहे तेव्हा नव्याची काय गरज आहे? 10 मिनिटाचं काम आहे. तू पायलला घेऊन ये, मी स्वतः तिचे मेजरमेंट घेईन आणि आमच्याकडे जास्त वेळ पण नाही. आज जर मी मेजरमेंट घेतले तर आजच काही कपडे तयार होतील जे उद्या पायलला रिहर्सलच्या वेळी घालता येतील. संजू असे बोलताच आरव आणखी चिडला. आरवचे बोलणे ऐकून पायल मनात म्हणाली, हा माणूस आहे की घनचक्कर, याचं डोकं इकडं तिकडं भटकत राहतं. आता सांगा, आधी त्यांनीच मला मेजरमेंटसाठी बोलावले आणि नंतर जबरदस्तीने मला इकडं आणलं आणि आता त्यांच्या फ्रेंडला मेजरमेंट घेण्यासाठीही नकार देत आहेत. या सायको माणसाच्या मनात काय चालले आहे ते मला समजत नाही. ते कधी आणि काय करतात हे त्यांना स्वतःलाच समजत नाही. पण पायल, तू आता त्यांचे बिघडलेले तेवर यापुढे सहन करणार नाहीस. आता तुला या क्रूर व्यक्तीला सांगावे लागेल की जर ते आरव राठोड असेल तर तू ही पायल आहेस. पायल रागाने आरवकडे आली आणि म्हणाली, आताच तुम्ही मला सांगितले की तुम्हाला मास्टरजी चांगला माणूस वाटला नाही आणि आता तुम्ही संजूजींना सांगत आहे की तुम्हाला त्यांचे काम आवडले नाही. त्यामुळे आता तुम्ही मला सरळ सरळ सांगा की मला इथे का घेऊन आले आहे आणि हे सर्व काय चालले आहे. आरवने नजर वर करून पायलकडे बघितले आणि म्हणाला, पायल, तुझ्या प्रश्नांची उत्तरं देणे मला जरुरी वाटत नाही, म्हणून तू तोंड बंद ठेव आणि इथे शांतपणे उभी राहा, समजलं? पायलचा राग वाढला आणि ती आरवकडे बघत म्हणाली, मी तुमच्या हातातील बाहुली नाही आणि नाही तुम्ही मला 50 लाख रुपयांना विकत घेतले, म्हणूनच जे माझे मन म्हणेल तेच मी करेन. आणि या क्षणी माझे मन म्हणत आहे की संजूजी खाली मास्टरजींसोबत माझी वाट पाहत आहेत, म्हणून मी माझे मेजरमेंट देण्यासाठी खाली जावे. असे बोलून पायल तिथून निघून गेली. तिला जाताना पाहून आरव रागाने ओरडला, पायल थांब. पायल आरवही उठला आणि पायलच्या मागे धावला. पायलने मागे वळून पाहिले तर तिला आरव तिच्या मागे येताना दिसला. पायल वेगाने धावू लागली. ती नुकतीच छतावरून खाली येण्यासाठी पायऱ्यांकडे निघाली होती तेव्हा आरवने तिचे मनगट पकडून तिला आपल्याकडे खेचले. पण ना तो स्वतःला सावरू शकला ना पायलला, आणि दोघेही छताच्या फरशीवर खाली पडले. पायल आरवच्या वरून पडली होती. तिने उठण्याचा प्रयत्न केला पण तिचा हात जमिनीवर घसरला आणि ती पुन्हा आरववर पडली. तिने हळूच डोळे मोठे करून तिच्याकडे बघत असलेल्या आरवकडे पाहिले. दोघेही पुन्हा एकमेकांत हरवले. मग आदी आणि संजू त्यांना शोधत तिथे आले. पण आरव आणि पायलला एकत्र पाहून त्यांची पावले जिन्यावरच थांबली. संजू हसत हसत आदीला म्हणाला, मी तुला सांगितलं होतं ना की आरवचं हृदय पायलसाठी धडधडायला लागले. आदी काहीच न बोलता विचारात गढून गेला आणि मग तिथून निघून गेला. संजूही लगेच त्याच्या मागे आला. पायल आरवकडे बघत होती तेव्हा आरवने पायलच्या डोळ्यात बघत तिचे दोन्ही हात पकडून तिला अजून जवळ घेतले. पायल त्याच्याकडे आश्चर्याने पाहू लागली. तेव्हाच आरवने पायलला स्वतःपासून दूर केले आणि उभा राहिला. पण पायल अजूनही जमिनीवर बसून होती. आरवने तिला उठवायला हात पुढे केला. पायलने क्षणभर विचार केला आणि मग त्याचा हात धरून उभी राहिली. दोघेही एकमेकांकडे पाठ करून उभे राहिले. मी जाऊन माझे मेजरमेंट देते, एवढं बोलून पायल तिथून निघू लागली. तेव्हा आरव तिच्याकडे न बघता म्हणाला, तुला माझ्यासोबत रोमॅन्टिक सीन करायला प्रॉब्लेम आहे, पण एक अनोळखी व्यक्ती मेजरमेंट घेण्याच्या बहाण्याने तुला स्पर्श करेल याचा तुला प्रॉब्लेम नाही, हो ना? आरवने असे विचारताच पायलची पावले थांबली. तिला आरवचा खूप राग आला, पण रागावर नियंत्रण ठेवण्यासाठी तिने मूठ घट्ट धरली आणि तोंड फिरवून उभ्या असलेल्या आरवकडे वळून पाहिले. पायलने त्याच्याजवळ येऊन विचारले, तुम्हाला काय म्हणायचे आहे? आरवने पायलकडे बघितले आणि म्हणाला, तेच जे तुला वाटले. जरा जास्तच उतावळी झाली आहे ना त्या माणसाला तुझी मेजरमेंट देण्यासाठी? त्याने तुला कुठेही स्पर्श केला तरी काही फरक पडत नाही, हो ना? आरवच्या या प्रश्नाने पायलच्या हृदयाला बाणासारखे टोचले, पण ती आरवला काही बोलली नाही आणि तिथून निघून जाऊ लागली. तेव्हा आरव पुन्हा म्हणाला, बाय the way, तुला हवे असेल तर तू तुझे मेजरमेंट संजूलाही देऊ शकतेस, कारण तो जास्त हॉट आहे. पायलचे डोळे ओले झाले. ती मागे वळून म्हणाली, गेल्या काही दिवसांपासून मला वाटू लागले होते की कदाचित मी तुम्हाला समजून घेण्यात चूक केली आहे. तुम्ही तितके वाईट नाही जितके मला वाटले होते. पण नाही, आज तुमच्या या घाणेरड्या प्रश्नाने मला चुकीचे ठरवले. तुमचे विचार इतक्या खालच्या पातळीचे असतील असा अंदाज नव्हता मला. नाहीतर मी तुमच्याबद्दलचे माझे मत कधीच बदलले नसते, कधीच नाही. आज तुम्ही मला माझ्याच नजरेत पाडले सर. तुम्ही कधीच बदलू शकत नाही.
तुम्ही नेहमी पूर्वीसारखेच राहाल, घट्टी आणि नीच विचाराची. असे म्हणत पायल तिथून जाऊ लागली. आरवने त्याचे डोळे मिटले. मग पायलची पावले थांबली आणि तिने आरवकडे बघितले आणि म्हणाली, उद्या तुमची रिहर्सल माझ्यामुळे थांबणार नाही आणि मी तो सीन तुमच्यासोबत पूर्ण प्रामाणिकपणे करेन. हे पायलचे तुम्हाला वचन आहे. आरवने डोळे उघडले, पण पायल एवढे बोलून तिथून निघून गेली. आरवला स्वतःचाच राग येऊ लागला. त्याने हाताच्या मुठी बांधल्या आणि तिथे ठेवलेल्या फ्लॉवर पॉटवर जोराने मारले. फ्लॉवर पॉट तुटून जमिनीवर चक्काचूर झाला आणि आरवच्या तळ हातातून रक्त येऊ लागले. त्याने आपल्या तळ हातातून वाहणाऱ्या रक्ताकडे पाहिलं आणि म्हणाला, हे सगळं मी कसं काय बोललो पायल तुला? कसं काय आणि का बोललो मी तुला हे सगळं? का तुला कोणी स्पर्श करेल ही गोष्ट मला एवढी का त्रास देत आहे का? पायल रडत रडत तिच्या खोलीत आली आणि बेडवर बसून म्हणाली, हे सगळं कसे काय बोलू शकतात आरव सर? कसं काय? मला तर वाटले की तुमचे विचार माझ्यासाठी हळूहळू बदलत आहेत, पण नाही, तुम्ही अजूनही मला चारित्र्यहीन मुलगी समजता. तुमच्या नजरेत मी एवढी नीच मुलगी आहे की हे सगळं बोलण्यापूर्वी तुम्ही एकदाही विचार केला नाही की तुमच्या या शब्दांमुळे मला किती वेदना होत असतील. पायल पुन्हा रडू लागली. इकडे आदी आणि संजू मास्टरजींसोबत दिवाणखान्यात बसून आणखी काही डिझाईन सिलेक्ट करत होते. तेवढ्यात आदीची नजर पायलच्या खोलीत जाणाऱ्या आरववर पडली. आरव, आदीने आरवला हाक मारली. त्याचा आवाज ऐकून आरव थांबला. त्याने आधी पायलच्या खोलीच्या दाराकडे पाहिलं आणि मग आधीच्या दिशेने पायऱ्या उतरून खाली येऊ लागला. खाली येताच तो आधीच्या शेजारी बसला, पण त्याचं लक्ष अजूनही पायलच्या खोलीकडेच होतं. आधी त्याला एक मॅगझिन दाखवत म्हणाला, हे बघ, मी हा ड्रेस पायलसाठी सिलेक्ट केला आहे, कसा आहे? आरवने मॅगझिन बघितले आणि म्हणाला, छान आहे. तेवढ्यात आरवची नजर मास्टरजींवर पडली. त्यांना पाहताच आरवने क्षणभर विचार केला, मग म्हणाला, तुम्ही जाऊन पायलची मेजरमेंट घ्या, ती तिच्या खोलीत असेल. मास्टरजींनी होकारार्थी मान हलवली आणि उठून विचारले, त्यांची खोली कुठे आहे? वरच्या मजल्यावर, उजवीकडे तिसरी खोली. आरव एवढं बोलताच मास्टरजी पायलच्या खोलीकडे जाऊ लागले. आधी आणि संजू दोघेही आरवकडे बघत होते, जो मास्टरजींना पायलच्या खोलीत जाताना पाहत होता. मास्टरजींनी पायलच्या खोलीचा दरवाजा ठोठवला. पायल लगेच तिचे अश्रू पुसत म्हणाली, या. मास्टरजी आत आले. त्यांना पाहताच पायल उभी राहिली. मास्टरजी हलके हसत म्हणाले, आरव साहेबांनी मला तुमचे मेजरमेंट घ्यायला पाठवले आहे. त्यावेळी लाईट गेली होती, त्यामुळे काम अपूर्ण राहिले. ते यावेळी माझी तब्येत बरी नाही, त्यामुळे मी यावेळी तुम्हाला मेजरमेंट देऊ शकणार नाही, सॉरी, पायल म्हणाली. मास्टरजी हसत म्हणाले, काही हरकत नाही, मी उद्या येतो. असे बोलून मास्टरजी तिथून निघून गेले. त्यांना इतका पटकन येताना पाहून आदीने विचारले, काय झाले? तुमचे काम इतक्या लवकर कसे झाले? ते पायल मॅडमची तब्येत बरी नाही म्हणून त्यांनी मेजरमेंट द्यायला नकार दिला.
त्यांनी असे सांगताच आरवने काळजीने पायलच्या खोलीकडे पाहिले. आधी आणि संजू अजूनही आरवच्या चेहऱ्याकडे बघत होते, पण आरव पायलला जे काय बोलला याचा विचार करून अस्वस्थ झाला होता. मग संजूने त्याची कॉफी संपवली आणि म्हणाला, आता मला निघायला हवं. काम जवळपास पूर्ण झालं आहे. बस पायलचे मेजरमेंट घ्यायचे बाकी आहे. मी उद्या नव्याला पाठवीन, ती येऊन तिचे काम करेल. संजूने मग टेबलावर ठेवला आणि उभा राहिला. त्याने आधी आणि आरवला मिठी मारली आणि म्हणाला, मी निघत आहे, बाय बाय. आधी हसत म्हणाला आणि संजू तिथून मास्टरजींसोबत निघून गेला. ते निघून जाताच आधी आरवला काहीतरी बोलणार इतक्यात आरव पटकन वर त्याच्या खोलीत गेला. याला काय झाले? आधी काहीतरी विचार करत म्हणाला. तेवढ्यात यशोदा आली आणि म्हणाली, तो पायलच्या प्रेमात पडू लागला आहे. यशोदाचा आवाज ऐकून आधीने मागे वळून तिच्याकडे पाहिले. आधीच्या चेहऱ्यावर हसू उमटले. तो यशोदाजवळ आला आणि म्हणाला, तसे मला नव्हते माहीत आजी, संजूला इथे बोलवण्याची तुझी आयडिया काम करेल. आता तर संजूलाही वाटू लागले आहे की आरवला पायलविषयी काहीतरी वाटू लागले आहे. पण बेटा, त्यानं आमचं काम होणार नाही. आरवच्या मनात पायलसाठी जागा निर्माण होत आहे, पण आम्हाला पायलच्या फिलिंगबद्दल काहीच माहीत नाही. आणि मग दोघांनाही त्यांच्या फिलिंग समजल्याशिवाय आपलं काम होणार नाही. असे म्हणत यशोदा त्याच सोफ्यावर बसली. आधीसुद्धा तिच्याजवळ बसला आणि म्हणाला, हो आजी, तुझं म्हणणं बरोबर आहे, पण आरव पायलबद्दल खरंच असुरक्षित फील करतोय आणि तो हळूहळू पायलच्या प्रेमात पडतोय यावर विश्वास ठेवणे माझ्यासाठी थोडे कठीण आहे, कारण मी आरवला लहानपणापासून ओळखतो. रागिणीच्या विश्वासघातानंतर तो इतक्या सहजासहजी आपल्या हृदयात कोणालाही स्थान देणार नाही का माहीत नाही, पण माझे मन मला सांगत आहे की आरव जे काही करत आहे त्यामागे दुसरे काही कारण आहे. यशोदा हसत म्हणाली, आणि माझं मन म्हणते पायलचा चांगुलपणा आरवला स्वतःकडे खेचतोय आणि आमचा आरव इच्छा नसतानाही तिच्याकडे खेचला जातोय. पण हो, ती वेगळी गोष्ट आहे की जर त्याचं पायलवर प्रेम असेल तर तो ही गोष्ट मुश्किलतेने स्वीकारेल आणि आपल्यालाच त्याच्या मनातील गोष्ट त्याच्यापर्यंत पोचवावी लागेल. पण त्याआधी पायलच्या हृदयात काय आहे हे जाणून घ्यायला लागेल. आरवसाठी तिच्या मनात काय आहे हे जाणून घेणे आवश्यक आहे. कथा आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.